मतदारसंघामध्ये येतात त्या ठिकाणी सहा, एकूण अठ्ठावीस शाळा या ठिकाणी वस्ती शाळा आहेत. संबंधित प्रकरणामध्ये गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही वारंवार जिल्हा प्रशासनाला आंदोलन करत आहोत, निदर्शनास आणून देत आहोत की ग्रामीण भागातल्या मुलांचं शिक्षण जे आहे त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. मला तर असा संशय आहे की संस्था चालकांच्या मनमर्जी करण्यासाठी किंवा संस्था चालकांच्या शाळा जास्त चालावात, कारण बऱ्याचशा शाळा ज्या आहेत त्या संस्था खाजगी संस्था शाळा ज्या आहेत त्या पुढाऱ्यांच्या. मग एकंदरीत मला प्रश्न असा पडतोय की जिल्हा परिषदेला त्यांच्या शाळा ज्या आहेत त्या बंद करायच्या का? ग्रामीण भागातील जे मुलं आहेत त्यांचं शिक्षण थांबवायचं आहे का, हा प्रश्न आहे. याविषयी आपण वारंवार आंदोलन केले आहेत. काही दिवसापूर्वी वडवणी तालुक्यातील वंजारवाडी या ठिकाणी जी शाळा होती ती शाळा दहा ते बारा वर्षापासून त्या ठिकाणी भरत होती. लोकवर्गणीतून पत्र्याचं शेड केलं होतं, त्या शेडमध्ये भरत होती. मात्र वादळ वाऱ्याचं शेड उडून गेलं. त्यानंतर तिथल्या मुलांना पाऊस आल्यानंतर जनावरांच्या गोट्यामध्ये बसावं लागतं. त्याच पद्धतीनं बीड तालुक्यात तब्बल अठ्ठावीस वस्ती शाळा आहेत ज्या शाळांना स्वतःची इमारत नाहीये. या शाळा कमीत कमी बारा ते तेरा वर्षापासून झाडाखाली किंवा पत्र्याच्या शेडमध्ये भरतात. एकंदरीत जर पाहिलं तर ग्रामीण भागातील जे पालक आहेत त्यांची अशी खंत व्यक्त करतात की आमच्या मुलांना शिक्षणाचा अधिकार नाहीये का?